हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. व्यवसाय चालत नाही, पगारात वाढ होत नाही, पैशांची खूप प्रॉब्लेम येतात, आर्थिक समस्या किंवा पैसा तुमच्याकडे अजिबात येत नाही, सततचं आजारपण आहे घरात, तुम्हाला घरात खूप निगेटिव्ह वाटतं, तर यासाठी आज मी एक छोटासा उपाय घेऊन आले. तर तो उपाय झाडूचा आहे. एक झाडू भरपूर काही करू शकतो. तर हा झाडूचा उपाय कशा पद्धतीने करावा, कोणी करावा, कोणत्या दिवशी करावा, याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असला आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असला आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या घरात पैसा यावा यासाठी आपण खूप प्रयत्न करतो आणि पैसा हल्ली खूप सगळ्यांना गरजेचा झाला आहे. कारण कमवणारा माणूस एक आहे घरात किंवा दोन जण आहेत, परंतु तरीसुद्धा पुरत नाही, कारण खर्च इतका वाढलेला आहे. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला पैशांची कमतरता भासते, म्हणजे दोन जण जरी कमावणारे असेल तरी सुद्धा पैसा पुरत नाही किंवा घरात निगेटिव्ह फील होतं, निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणात आहे, म्हणजे लक्ष्मी तुमच्या घरातनं निघून गेली आहे. तर आज मी लक्ष्मीचाच तुम्हाला एक उपाय सांगणार आहे की जो उपाय तुम्ही केला तर तुमचा जर एखादा व्यवसाय असेल, म्हणजे घरगुती असेल किंवा मोठा असेल, तर तो व्यवसाय तुमचा झपाट्याने चालू लागेल. तुमच्याकडे भरपूर कस्टमर येतील किंवा तुमच्याकडे कस्टमर येत असतील परंतु कस्टमर तुमचे प्रॉडक्ट घेत नसतील, तुमची विक्री होत नसेल तर तुमची विक्री वाढणार आहे. असा हा पॉवरफुल उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात पैशांच्या कधीही समस्या येणार नाही. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात कधीच पैशांच्या काही अडचणी येणार नाही किंवा ज्या अडचणी असतील पैशांच्या त्या दूर होतील. हा उपाय तुम्हाला वर्षातनं फक्त एकदाच करायचा आहे, दररोज करायची गरज नाही. आ-, आयुष्यात फक्त आयुष्यात फक्त एकदा हा उपाय केला त्यानंतर तुमच्या पैशाच्या सगळ्या समस्या दूर होतील. फक्त विश्वास ठेवा, कारण हा उपाय झाडूचा आहे आणि झाडू ही माता लक्ष्मीचं एक स्वरूप आहे. झाडूला माता लक्ष्मीचं रूप दिलेलं आहे, त्यामुळे झाडूचा उपाय आहे, त्यामुळे हा सक्सेस होणारच आहे. आणि मी स्वतः उपाय केलाय म्हणून तुम्हाला सांगते. जे उपाय मी करते मला त्याचा रिझल्ट दिसतो म्हणून मी तुमच्यापर्यंत उपाय पोहोचवत असेल. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा. म्हणजे महिला पुरुष कोणी हा उपाय करू शकतं. घरातल्या एका व्यक्तीने जर हा उपाय केला तर त्याचा फायदा पूर्ण घराला होणार आहे. आता हा उपाय झाडूचा आहे तर तुम्हाला झाडू लागणार आहे, परंतु तीन झाडू लागतील. आणि झाडू घेत असताना साधा झाडू घ्यायचा नाही, जो लांब येतो तो घ्यायचा नाही. जो आपला साधा झाडू असतो बघा, पूर्वीच्या काळी झाडायचे, तो छोटा साधा झाडू, तो झाडू तुम्हाला घ्यायचा आहे. असे तुम्हाला तीन झाडू घ्यायचे आहेत. तीन झाडू घेऊन हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कोणी करू शकतो, तर कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त हा उपाय जेव्हा तुम्ही करणार तर उपाय केल्यानंतर किंवा उपाय करण्याआधी तुम्ही कोणाला सांगू नका की मी हा उपाय करणार आहे किंवा मी हा उपाय केला आहे. कोणालाही सांगू नका, कोणासोबत शेअर करू नका. जर तुम्ही गुपित ठेवलं म्हणजे आपल्याला गुप्तदान करायचं आहे, गुपित ठेवलं तरच तुमचा हा उपाय सक्सेस होणार आहे. जर तुम्ही कोणाला सांगितलं, तुमच्या पोटातनं ती गोष्ट बाहेर निघाली तर मग तो उपाय तुमचा सक्सेस होणार नाही.
कारण लक्ष्मीला कुठली गोष्ट सांगितलेली आवडत नाही. म्हणजे लक्ष्मी कशी असते की तिला आहे ना, म्हणजे ती पैसा आपल्याला देते, परंतु आपण जर म्हटलं माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, लक्ष्मीची माझ्यावर कृपा आहे, मग काय होतं, आपल्याला अहंकार येतो, गर्व चढतो आणि त्यामुळे काय होतं, एक दिवस मग आपल्यावर दरिद्री येते. जे होतं ते निघून जातं, हो त्याचं नव्हतं होतं. म्हणून असं करायचं नाही. तुम्ही हा उपाय करणार ना लक्ष्मीचा, तर सगळ्यांना सांगू नका माझ्याकडे लक्ष्मी खूप आलेली, माझ्याकडे खूप पैसा आहे. लोकांना दिसतं, सांगायची आपल्याला गरज नसते. आपल्याकडे पैसा आला ना तर सगळ्यांना दिसतं. तर तुम्हाला तीन झाडू घ्यायचे. कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. एखादा चांगला दिवस बघा किंवा कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. फक्त अमावस्या सोडून तुम्ही कोणत्याही दिवशी करा. आणि ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे तीन ते पाचच्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर सहापर्यंत करा. तीन ते सहा, सहाच्या पुढे करू नका. म्हणजे तीन ते सहाच्या दरम्यान तुमची आंघोळ व्हायला पाहिजे. आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर ते तीन झाडू घ्यायचे, लक्ष्मी मातेचं स्मरण करायचं. आधी लक्ष्मी मातेला घरी तुम्ही नमस्कार करायचा, तिला तुमच्या घरात लक्ष्मी मातेचा फोटो असेल, मूर्ती असेल, तिला नमस्कार करायचा, तिला प्रार्थना करायची, तिला प्रार्थना करायची की हे महालक्ष्मी माता, माझे दरिद्री दूर कर, माझ्या पैशांची समस्या दूर कर, मी आज हा उपाय करायला चाललो आहे, तर माझ्या घरात दरिद्री, माझ्या घरातली दरिद्री दूर कर, जास्तीत जास्त माझ्याकडे पैसे येऊ दे. आणि त्यानंतर तुम्हाला ते तीन झाडू घेऊन, तीन झाडू घेताना ते असे कोणाला दिसतील असे नेऊ नका, एका पिशवीमध्ये घेऊन जा. तर तुम्हाला गुपित न्यायचे आहे, तर ते झाडू घेऊन तुम्हाला एखाद्या मंदिरात जायचं आहे. मंदिर कुठले घेऊ शकता, तुम्हाला ज्या मंदिरात तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल जवळपास, त्या मंदिरात जाऊन तुम्हाला तीन झाडू ठेवायचे आहेत. आता झाडू ठेवत असताना कोणाशी बोलायचं नाही. झाडू ठेवले, मंदिरात गेले तुम्ही, झाडू ठेवला आणि नमस्कार करायचा. आता तुम्ही म्हणणार ताई एवढ्या सकाळी मंदिर तर उघडं राहणार नाही, नाही राहणार, पण तुम्ही तिथे ठेवलं मंदिराच्या बाहेर किंवा मंदिरात थोडीशी जागा असते बघा मध्ये ठेवायला, म्हणजे साईडने तुम्ही ठेवू शकता ते झाडूमध्ये, किंवा मंदिराच्या बाहेरची जागा असते तिथे ठेवा. आणि हे झाडू ठेवल्यानंतर तुम्हाला लांबूनच म्हणजे जे देव असतील, ज्यांचं मंदिर असेल त्यांना नमस्कार करायचा, नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि तुम्हाला मागे वळून न बघता ते झाडू कोणी उचलले का, कोणी बघतंय का, कोणी बघतंय ते बघायचं. झाडू ठेवताना आपल्याला कोणी बघायला नको, हे आपल्याला गुप्तदान करायचं आहे. हे लक्षात ठेवायचं की इकडे तिकडे कोणी आहे का. आणि ठेवल्यानंतर पण कोणाकडे बघायचं नाही, सरळ निघून यायचं, मागे वळून अजिबात बघायचं नाही. आता काय होईल या उपायाने, तर ते तीन झाडू तुम्ही ठेवलेले आहेत. आता ते तीन झाडू जेव्हा कोणी तिथे मंदिरात ब्राह्मण वगैरे येईल तर ते बघतील, किंवा एखादा गरजू असेल, गरीब असेल तर त्याला तो झाडू मिळाला तर तो काय करेल, त्या झाडूने झाडू मारणार आहे. मंदिरात सुद्धा तुमच्या झाडूने सफाई होणार आहे, म्हणजे ते मंदिरातले झाडू उचलतील आणि संपूर्ण मंदिर तुमच्या झाडूने स्वच्छ होणार आहे. म्हणजे याच्याने काय होईल की मंदिरात तो झाडू मारला जाईल तर त्यामुळे कुठेतरी तुमचा पुण्याचा साठा वाढणार आहे, म्हणजे तुमच्याकडून एक प्रकारचं दान होणार आहे. तुम्ही झाडूचं दान केलं म्हणजे मंदिरात आपण साफसफाई करत नाही बघा, मंदिरात जेव्हा साफसफाई केली जाते, आपण एखाद्या मंदिरात काहीतरी काम करतो तर त्याचं फळ आपल्याला काही पटीने मिळत असतं, पण आपण तसं करत नाही, आपल्याला काही होत नाही, एवढा वेळ आपल्याला मिळत नाही. तर ही गोष्ट तुम्ही करू शकता. म्हणजे त्यानिमित्ताने मंदिरात तुमचा काहीतरी हातभार लागणार आहे, ही गोष्ट होणार आहे, ही गोष्ट लक्ष्मीला आवडणार आहे. आणि कोणीतरी तुमचा झाडू जर उचलून घेऊन गेलं तर ती व्यक्ती तो झाडू वापरणार आहे, ती व्यक्ती त्या झाडूचा उपयोग करणार आहे, ती झाडाला वापरेल, म्हणजे एक प्रकारचं दान झालं. तर यामुळे काय होईल की लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. तर हा उपाय सगळ्यांनी नक्की करा. अगदी म्हणजे फक्त तुम्हाला हा उपाय वर्षातनं एकदा करायचा आहे, वर्षातनं एक दिवस हा उपाय करायचा आहे. आणि आता हा उपाय तुम्ही एक वर्ष केला, त्यानंतर पुढच्या वर्षी परत तुम्ही करू शकता. कारण कसं असतं, कोणत्याही गोष्टी सातत्य जर असेल तर फरक. आता तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला वर्षभर, आता हा हे वर्ष तर संपलेलं आहे तुमचं, आता तुम्ही हा उपाय करताना जानेवारीपासून करा, डिसेंबरमध्ये नका करू. म्हणजे जानेवारीचं संपूर्ण वर्ष तुमचं चांगलं जाईल, तुमच्याकडे पैसाच पैसा राहील, सुख समृद्धी ऐश्वर तुम्हाला प्राप्त होईल, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहणार आहे. आणि तुम्हाला असं वाटतंय की म्हणजे पुढच्या वर्षी करावं, जर दरवर्षी आपण हा उपाय केला ना, एक वर्षात एकदा केला तर काही हरकत नाही, पुढच्या वर्षी केला तर पुढचं वर्षसुद्धा तुमचं चांगलं जाणार आहे. कोणत्याही गोष्टी जर सातत्य ठेवलं तर ती गोष्ट होतेच. आता यावर्षी तुमचं जाईल तर पुढच्या वर्षी परत दोन हजार सत्तावीसमध्ये केलं तर सत्तावीस पण चांगलं जाईल, असं होतं. म्हणून तुम्ही वर्षातून एकदा हा उपाय नक्की करा, करून बघा, कोणीही हा उपाय करू शकतं. अगदी करायला सोपा आहे, परंतु याचा जो रिझल्ट आहे खूप प्रभावशाली आहे. मी स्वतः हा उपाय केला, म्हणजे मला म्हणजे आता पर्सनल आहे हे मी सांगू शकत नाही, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते, कारण विश्वास बसत नाही म्हणून सांगते. तर माझं हे असं झालं होतं, म्हणजे मध्यंतरी असंच होतं की म्हणजे खूप पैशांच्या खूप समस्या होत्या, तर म्हणजे समजत नव्हतं की काय करावं. आता पैसा कमवण्यासाठी आपण करतो, पण तो पैसा निघून जात असतो, त्यामुळे आपल्याला अडचणी येत असतात. तर असंच माझ्या बाबतीत झालं होतं. तर हा उपाय जेव्हा मी केला त्यानंतर मला खूप फरक जाणवला, म्हणून मी तुमच्यासोबत हा उपाय शेअर करते. आणि हा ज्योतिषी उपाय आहे, या उपायावर शंका घेऊ नका. हा ज्योतिषी उपाय आहे. मी ज्योतिषशास्त्री तुम्हाला उपाय देत असते, वास्तुशास्त्रीय उपाय देत असते, तर त्यावर विश्वास ठेवा आणि मी स्वतः करते म्हणून तुम्हाला सांगत असते. तर हा उपाय नक्की करा आणि कोण कोण हा उपाय करणार मला कमेंटमध्ये सांगा. आणि उपाय केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट येतो प्लीज मला कमेंटमध्ये ते सुद्धा नक्की सांगा, म्हणजे दुसऱ्यांना सुद्धा याचा फायदा होईल. तुम्ही हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा, म्हणजे दुसऱ्याला याचा फायदा घेता येईल. किंवा तुम्ही करून बघा, विश्वास नसेल तुम्ही स्वतः करा, त्यानंतर इतरांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आणि हा उपाय करत असताना तुम्ही पिरियड्समध्ये करू शकत नाही, म्हणजे महिलांनी बघून घ्यायचं पिरियड्स सुतक विटाळ, कारण आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि झाडू म्हणजे माता लक्ष्मीचंच एक रूप आहे, म्हणून हा उपाय करत असताना तेवढी काळजी घ्या, म्हणजे काही अडचणी असेल त्या दिवशी हा उपाय करू नका. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या Facebook पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.